Chhatrapati Sambhajinagarच्या विद्यादीप बालसुधारगृह प्रकरणामध्ये संभाजीनगर पोलिसांनी विद्यादीप बालगृहाच्या 4 महिला कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे असं समोर येत आहे. संभाजीनगर बालसुधारगृहाप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बालसुधारगृहातल्या 4 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इथल्या मुलींनी पलायन केलेलं होतं, त्यानंतर या संपूर्ण बालसुधारगृहाचं वास्तव समोर आलं आणि त्यानंतर आता 4 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. Chhatrapati Sambhajinagarमधील विद्यादीप बालसुधारगृह प्रकरणामध्ये 4 महिलांवर गुन्हा दाखल झालेला आहे. या बालसुधारगृहात मुलींचा छळ होत असल्याचा आरोप होतो. याच बालसुधारगृहातून काही मुलींनी, तब्बल 9 मुलींनी पलायन केलेलं होतं आणि त्यानंतर आता या बालसुधारगृह प्रकरणामध्ये मुलींचा छळ होत असल्याचा आरोप होत होता, त्यावर आता 4 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला. Zee 24 तासनं सातत्यानं या बातमीचा पाठपुरावा केलेला होता. इतकंच नव्हे तर हे संपूर्ण प्रकरण Zee 24 तासनं महाराष्ट्राच्या समोर आणलं आणि त्यानंतर आता गुन्हा दाखल झालेला आहे. 4 महिलांवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते. इथं सातत्यानं महिलांवर, तिथल्या मुलींवर त्यांचा छळ केला जात होता असं देखील वास्तव Zee 24 तासनं समोर आणलेलं होतं. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी विशाल करोडे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, आता तिथल्या 4 महिलांवर, महिला कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्याचं कळतं आहे, काय अपडेट्स आहेत?
अगदी खरं आहे. या सगळ्या प्रकरणाला Zee 24 तासनं वाचा फोडली होती. या मुलींवर कशा पद्धतीने अत्याचार होत आहे आणि बालगृह आहे की छळछावणी अशा पद्धतीचा प्रश्न आपण उपस्थित केला होता आणि त्याची दखल आज विधिमंडळात सुद्धा घेण्यात आली आणि पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणात विद्यादीप बालगृहाच्या 4 महिला कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये मुलींना जबरदस्ती कोंडून ठेवणे, आक्षेपार्ह परिस्थितीत त्यांचं चित्रण करणे, त्यांच्या धार्मिक भावना दुखावणे, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, एकत्रितपणे कट करून मुलींना त्रास देणे, मारहाण करणे, छळ करणे अशा पद्धतीचे हे सगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि त्यानुसार आता या संपूर्ण प्रकरणात संभाजीनगर पोलीस चौकशी करणार आहे. याबाबत 3 वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांची कमिटी बनवण्यात आली होती. त्या कमिटीनं हा अहवाल सादर केला आणि त्यानंतर आता हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा अहवाल उद्या संभाजीनगर पोलीस मुख्यमंत्र्यांना सुद्धा सादर करणार आहे आणि त्यानुसार आता पुढील कारवाई होणार आहे. महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने मुलींचा छळ होत होता त्याला कुणीही दाद देत नव्हतं. या मुलींच्या सांगण्यानुसार त्यांनी याआधी पण तक्रारी केल्या होत्या, मात्र कुणीही दाद दिली नव्हती. मात्र अखेर या मुलींनी तिथून पलायन केलं आणि त्यानंतर त्यांच्या जबाबातनं हा सगळा अनन्वित अत्याचार पुढे आला आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणात आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं आता या प्रकरणात कठोर कारवाई व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
निश्चितच धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीसाठी.